ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर येथे आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोहित अमरसिंह लोहिया, करण किशोर लोहिया यांनी रॉबरी करून तेथून पळ काढला होता. याबाबत उल्हासनगर पोलीस ठाण्यातील वरिष्ठांनी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या वरिष्ठांना गुन्हेबाबतची माहिती दिली व तपासबाबत विनंती केली असता याबाबतचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार करत असताना हिलरेंज, चारणवाडी, देवळाली कॅम्प, नाशिक येथे असल्याची गोपनीय माहिती पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळाली असता त्यांनी त्वरित वरिष्ठांच्या ही बाबतची माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत मोहित अमरसिंग लोहिया व एकवीस व करण किशोर लोहिया बावीस, राहणार उल्हासनगर यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी त्यांना उल्हासनगर पोलीस ठाण्याकडे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप, चंद्रकांत गवळी, जितेंद्र वजिरे आदींनी केली. akp NEWSसाठी शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.